प्रिय देवाभाऊ, बऱ्याच दिवसांपासून मनात होतं तुम्हाला धन्यवाद म्हणावं. आज जागतिक टपाल दिनाचं औचित्य मिळालं म्हणून तुम्हाला हे पत्र लिहायला घेतलंय. खरं तर लहानपणी आपण सगळेच म्हणायचो, माझ्या मामाचं पत्र हरवलं, ते कुणाला सापडलं? पण तुमच्यामुळे माझ्या लेकरांना नवा मामा सापडला, जो गरजेवेळी नेहमी आमच्यासाठी हजर असतो. तुम्ही Ladki Bahin Yojana सुरू करून फक्त मलाच नाही तर माझ्या कुटुंबाला आधार दिलात. रोजच्या खर्चात, मुलांच्या शिक्षणात, छोट्या मोठ्या गरजांमध्ये दर महिन्याला मिळणारे ते पंधराशे रुपये आमच्यासाठी मोठं बळ ठरलेत बघा. तुम्ही न चुकता दर महिन्याला आमच्या खात्यात पैसे पाठवता. काय सांगू त्याचा किती आधार वाटतो. आता तर तुम्ही आमच्यासाठी चाळीस हजारांचं बिनव्याजी कर्जही देताय. आता या पैशातून आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी नवा व्यवसाय सुरू करणार आहोत बरं, कारण आम्हालाही लखपती दिदी व्हायचं आहे. देवाभाऊ, तुम्ही जितकं आमच्यासाठी केलंय ना तितकं आजपर्यंत कुणीच केलं नाही. धन्यवाद देवाभाऊ, तुमच्या लाडक्या बहिणीला मोलाची साथ दिल्याबद्दल. तुमचीच लाडकी बहीण.